मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे आणि मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते दाखल झालेले आहेत. खर तर रात्री एक वेगळं वळण या उपोषणाला लागतंय की अशा पद्धतीची चर्चा होती, कारण सरकारकडून जे काही पाणी असेल, ज्या काही अत्यावश्यक सुविधा आहेत त्या नाकारण्यात आल्या होत्या. मात्र मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केल्यानंतर आणि मराठा समाज आक्रमक झाल्यानंतर पुन्हा एकदा ह्या सुविधा देण्याला सुरू झालेल्या आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज जो आहे तो मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. माझ्यासोबत काय मराठा बांधव आहेत, किती तारखेला आलाय आणि कशी परिस्थिती आहे?
आम्ही आलोय सत्तावीस तारखेला इथं.
सत्तावीस तारखेला आलाय.
हा.
बर, कशी परिस्थिती आहे आता?
परिस्थिती बहुत लोक, मराठा लोक बऱ्याच संख्येने उपस्थित आहे, मोठ्या संख्येने आलेला आहे.
बर, मोठ्या संख्येने आलेले आहेत. बर, काय सांगचाल, एवढ्या मोठ्या संख्येने मराठा बांधव दाखल झालेले आहेत?
कसं आहे, आम्हाला मनोज दादा जरांगे पाटील यांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही सत्तावीस तारखेला मुंबईत आलो आहे आणि काल मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत.
बर बर
आज त्यांचा दुसरा दिवस आहे. सरकार आम्हाला गांभीर्याने घेणार आहे.
हम्म हम्म
आम्ही एकही मराठा मुंबई सोडणार नाही. ओबीसीतून आरक्षणाचा जी आर आणि अध्यादेश काढल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
हम्म हम्म
भले आमचा प्राण गेला चालेल, पण आणि सरकार दडपशाही आणि दबाव आणण्याचा प्रयत्न करते. दोन दिवस झाले मुंबईमधलं पाणी आणि हॉटेल बंद केले सरकारनं.
पण ओबीसी मधून तुमची मागणी आहे, मात्र सगळ्या ओबीसी संघटना आज एकत्र आले आणि ओबीसी मध्ये मराठ्यांना समाजाला घेऊ नका अशा पद्धतीने मीटिंग झाली. लक्ष्मण हाकेचं नेतृत्व करतात.
काय कसं आहे माहिती आहे का, त्यांना तुकडा मिळाला ती बघतेत. आमच्या अठ्ठावन्न लाख नोंद निघलेत.
हम्म
आम्ही काय असंच कोरडा आरक्षण मागत नाही. आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदीचा पुरावा आहे.
हम्म
त्या पुराव्याच्या आधारे सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल किंवा हैदराबाद गॅजेट असेल, यांच्या अनुषंगानं आम्हाला मराठामध्ये मराठा हा ओबीसी मध्ये आहे, हा त्याला सरकारला आरक्षण हे द्यावंच लागेल.
हम्म देवेंद्र फडणवीस प्रामुख्यानं राज्याचे प्रमुख आहेत, त्यांनी अजून कोणत्या पद्धतीची दखल घेतली नाही, काय वाटतंय?
तुम्हाला मी ओबीसी तुम्ही संघटना म्हणलं ना सर, त्याचं एक उत्तर देतो मी.
हम्म हम्म
लक्ष्मण हाके, छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीसला एक प्रश्न आहे.
हम्म
सत्तावीस जाती ओबीसी मध्ये घेतला तीन महिन्याखाली, कुठे गेली ती ओबीसी संघटना? एकटा मराठा म्हणजे मराठ्याचा तुम्हाला राग आहे का? मराठी कुठे झोपलते का? प्रणय फुगे बोलतो, चित्रा वाघ बोलतो, आपला काय ते विधान परिषदेचा आमदार सदावर्ते तर कुत्रा आहे, हे यांना काय म्हणजे मराठा समाजाचा काटा काढायचे का? तरी मराठा हटणार नाही सर, एकच आमचं लक्ष आहे. मग ते बी ओबीसी मधून आरक्षण. मला एक प्रश्न विचारायचा तुमच्या मार्फत, कुणाला हे हक्केला हक्के कुठे गेलता तीन महिन्याखाली ओबीसी समाजाला? ओबीसी मध्ये एकोणतीस जाती घेतलं ना सर, घेतलं. एकटा मराठा काय म्हणून सोचत नाही. एकोणसाठ सर न म्हणले आणि नोंदी नोंदी घेतल्या एकोणसाठ लाख आमच्या. ते आमच्या का दुश्मन आहेत का? आमच्याच आहेत ना, रक्ताचे नाते आहेत ना. पाटील काय म्हणतात, सोय सखा सोयऱ्याला द्या, आमचा सोय हे सोयरा माझा ओबीसी मध्ये आहे उदाहरणार्थ, ते मी ओबीसी मध्ये नाही, सोयरा माझा ओबीसी आहे. परंतु देवेंद्र फडणवीसला हट्ट सोडावं लागेल. त्याचे चेले चपाटे कोण कोण आहेत, दरेकर झाला, फुगे झाला, चित्रा वाघ झाला, रामे झाला, हे झाले असे झाले. चेले चिपाट्याला एक विनंती आहे, या बारला निवडून आलो तुम्ही, निवडून आलो पुढल्या बारला उरल्या बारला त्या नारायण राण्याचं पुत्र काय, नारायण राण्याची पोरगी पोरगा सुद्धा जिल्हा परिषदला काय ग्रामपंचायतला सुद्धा निवडून येणार नाही. परिणय फुके एवढा बोलतो ना, हे करीन ते करीन काय करीन. परिणय फुग्याचा जर फुगा असेल त्याला राजीनामा द्यावं.
हम्म.
एक आमच्या मराठा समाजाचा शेतकरी बांधव थांबल. फुग्याचा नाही फुगा फोडला तर हे मराठ्याची अवलाद म्हणू का?
बरोबर. तर आता आक्रमक झालेला मराठा समाज. कुठं आलाय गाव?
आम्ही पंढरपूर तालुका शेळवे, सोलापूर जिल्हा.
पंढरपूर तालुक्यात शेळव्यात. किती जण आलाय शेळव्यात?
आम्ही आयशर एक टेम्पो आणलाय आणि आयशर आणलाय आणि पन्नास माणसं आहेत.
एक मोठा आयशर आणलाय. बर. आता जायचं कधी माघारी?
आम्ही जायच्या भानगडीतच पडत ना. आम्ही एक महिन्याचं रेशन बिशन आणलंय सगळं.
बर.
आम्हाला इथल्या मराठा बांधवांनी सुद्धा इतकं सहकार्य केलंय की रात्री आम्ही चाळीस किलोमीटर दादांनी सांगितल्याप्रमाणे जिथं जागा मिळेल तिथं तुम्ही थांबा, आपल्याला ह्यांना अडचण आणायची नाही.
बर. बर. बर बर.
तर त्या पद्धतीने आम्ही रात्री चाळीस किलोमीटर जाऊन थांबलो.
हम्म.
आज सकाळी काय सुद्धा
काय अपघात झाली का रात्री?
नाही, आपलं नाही, इथं आपलं झाली, पण तिथं गेल्यावर काय नाही.
बर बर.
आमची वाशीमध्ये सोय झाली आमची,
इथं जाणवलं आम्हाला
कोणी केली सोय तुमची?
तर माणसांनी केली,
तिथल्या मराठा बांधवांनी.
मराठी बांधव आहेत त्यांनी केली.
मराठा बांधवांनी सोय केली.
इथं आम्हाला एक लक्षात आलं की ही इंग्रजापेक्षा सुद्धा आपल्याला वाईट वागणूक द्यायला लागली त्या, कारण इथं आम्हाला काल पाणी मिळू दिलं नाही, संडास बाथरूमची सोय नाही, सगळं बंद केलेलं होतं.
बर बर. आज सकाळी चालू झाले का परत?
आज सकाळी दबावामुळे आज सकाळी चालू झालं. आज आम्ही सकाळी बघतो तर सगळं संडास बाथरूमची वगैरे किंवा अजून सुद्धा काही काही ठिकाणी बंद आहे.
बर बर. आता काय राज्याचे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस, काय सांगताल त्यांना?
राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांनी अं, लवकरात लवकर
आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे,
आरक्षण आरक्षण द्यायला पाहिजे.
बर बर बर.
दुसरं काय सांगायचं त्यांना.
पण आता दोन दिवस झालं काय अजून तर?
आमचा देवेंद्र भाऊंना इतका राग काय हीच कळेना आम्हाला.
हम्म.
आम्ही मराठी म्हणजे काय कुठनं पाकिस्तान आलो का?
हम्म.
बर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातनं शेतकऱ्याला कुणबी म्हणलेला आहे आणि तुम्ही आता कागदी घोडे नाचवून जर आम्हाला फसवायला लागलेला असला, पण एक ध्यानात
हम्म. हम्म.
आमचं आम्हाला द्या म्हणतोय आम्ही, आमचं आम्हाला द्या.
ठेवायचं, सरकार आम्हाला कुणाच्या ताटातलं करून नगून वाटीतलं, आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला द्या.
पण आता ती फडणवीस म्हणतात की ह्या पाठीमागून राजकारण चालू आहे, शरद पवार असताना दिलं नाही.
अरे फडणवीस पागल झाले, त्याला काय कळत फडणवीस साहेबाला काय कळत नाही, पागल झाले ते.
हा, या या काय म्हणताय? पुढे या.
हा, तीन वर्षापासून मनोज जरांगे पाटील संघर्ष करते, त्यांना कळत नाही का?
पागल झाले. बर.
आज मुंबई जाम झाली, तुम्हाला आज कळावं लागलं?
हम्म.
आमच्या माणसाचा का जीव घ्यायचा का? आज लोकशाही आहे, ही हुकुमशाही नाही, ही हुकुमशाही चालू आहे सध्या.
हम्म.
हुकुमशाही चालणार नाही. तुम्हाला जर मराठ्याचा अंत पाहायचा असला, आता तुम्ही पाहिले मराठे कसे आले, तर याचा उद्रेक झाला ना तर फडणवीस साहेब तुम्हाला लय सामोरे जावं लागेल.
बर.
तरी दादांचा आदेश आहे शांततेत
हम्म.
जोपर्यंत संयम आहे.
संयमाने करा. इथं घाण करून ठेवतील सगळी, इतकं जपणार नाही सरकारला.
जपणार नाही. आजोबा आहेत. किती वय आहे?
माझं बासष्ट वय आहे आता.
बासष्ट वय. कधी आलाय?
परवा दिवशी
परवा दिवशी आलाय. तुमचं गाव?
शेळवे.
पंढरपुरातलं आलाय.
पंढरपुरात आलो.
आता जायचं कधी नियोजन आहे?
आमचं हे मिळालं, आरक्षण मिळालं,
आरक्षण मिळाल्यावर. पण हे सरकार काय घे नाही गांभीर्यानं?
घ्यावं लागेल त्यांना ना, घ्यावं लागणार त्यांना.
हा, घ्यावं लागेल. बर. तुम्ही कुठला आलाय?
पंढरपूर आलो, गाव वाखरी.
पंढरपूर. गाव वाखरीवर आलाय सगळे. किती जण आलाय वाखरी?
वाखरीनं आलो, वाखरीनं दीडशे लोक आलोय आम्ही.
दीडशे लोक आलाय वाखरीकर.
अठ्ठावीस तारखेला आलो, अठ्ठावीस तारखेला.
अठ्ठावीस तारखेला आलाय.
हो,
बर, काय रात्री अपघात झाली म्हणून?
झाली की अपघात.
बर
ते आणलं होतं, ते आता खराब झालं जरा, तरी
बर.
अहो,
जाणून बुजून काल हॉटेल बंद ठेवले, पाण्याचे बाटल्या ऐकू दिल्या नाहीत. यांनी जाणून बुजून सगळ्या सुविधा मराठ्यांना मिळणाऱ्या बंद केल्या का तर मराठ्यांनाच त्रास व्हाव आणि मराठा माघारी फिराव.
बर. हम्म. हम्म.
पण एक सांगतो, जीव गेला तर चालेल, पण इथून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हलत नाही.
हम्म.
एक महिना म्हणलं तर आमची इथं राहायची तयारी आहे.
फडणवीसला काय सांगतात?
फडणवीस साहेब, जाणून बुजून त्रास देताय तुम्ही. तुम्ही मराठ्यांना आरक्षण ज्या टायमाला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता त्या टायमाला काय म्हणला होता?
हम्म.
देता येतंय आरक्षण, सरकारच्या हातात आहे. मग आता तुम्ही मुख्यमंत्री आता का देना?
हम्म.
साधा आज दोन तीन दिवस झालं मुंबईत मराठा आलाय, तुमच्या तोंडात शब्द सुद्धा निघाला नाही मराठ्याबद्दल.
बर.
म्हणजे किती द्वेष आहे तुमच्यात मराठ्याबद्दल?
द्वेष आहेत.
हा?
फडणवीस
हो, आम्ही मतदान करून त्यांना निवडून त्या खुर्चीवर बसवलंय त्यांनी त्याचा मग क- क- काय करा, कुणाला करायचं?
तुम्ही तुम्ही भाजपला मतदान केलं यावेळेस? बर.
अहो, मतदान भाजपला केलंय
काय तर करतील, काय तर करतील म्हणून
हा.
तरी देखील जर देत नसाल तुम्ही,
त्यांना. हा, आम्ही
हम्म हम्म.
मला सांगा ते बावनकुळे काय म्हणतो, साडेतीन जनते दीड कोटी मराठा मतदान आहे,
मतदान करून त्या खुर्चीवर त्यांना बसवलंय
हा हा हा.
तुम्हाला भाजपला चाल पण मराठ्याचा अंत बघताय.
म्हणून आम्ही त्यांना बसवलंय.
मराठा समाजानं जर मतदान दिलं नाही आणि मग जर मराठा समाजानं मत खुर्चीवर जर तुम्ही असं म्हणत असाल की मराठा समाजानं आम्हाला मतदान दिलेलं नाही, तर मग तुम्हाला मतदान कुणाचं पडलेलं आहे?
हम्म. आपण ते ते म्हणतात मराठा समाजाला माझ्याबद्दल बोलत नाही.
समाजाला तुमच्याबद्दल द्वेष नाहीच आहे, पण द्वेष तुम्ही मराठा समाजाबद्दल दुसऱ्या समाजाच्या मनामध्ये तुम्ही अठरा पगड समाजातले जे माणसं आहेत, जे अठरा पगड जमाती जाती जमातीमधले जे लोक आहेत ते तुम्ही आजही.
कसं एकनाथ शिंदेनी कसं केलं मराठा समाजाबद्दल काम?
आपली फसवणूक झाली.
येण्याची इच्छा होती, फडणवीस साहेबांनी दबाव आणून देऊ दिलेला नाही.
हम्म. हम्म.
हा.
हम्म.
तुम्हाला सांगतो त्यांनी.
अजित पवार पण येत नाहीत मराठातून.
ते पण गप आहे. आपल्यातले आपलं आरक्षण राखवायला आपली आज नारायण राणेचा मुलगा मनोज दादाची जीभ हसण्याची बोलतो, अरे तुझी जीभ आणि तू इथं याय पाहिजे आहे, ही उगाच बोलून चालत नाही.
हम्म.
तू काय बोलतो तुम्हाला सांगतो, त्याचे काय आहे ते म्हणतो तुम्हाला.
हम्म.
का?
हम्म.
हा, वकिलाची भाषा कशी असते?
हम्म.
सभ्य. ये मला मुंबई तुला दाखवतो, हात काढतो काय?
हजार रुपये.
मराठा समाजाचा धनगर बांधवाला एसटी मध्ये जायला आपला मनोजचा पाठिंबा आहे. मग ही लोक आपल्याला विरोध का करतात सांगा मला तुम्ही सांगा.
हम्म. बर.
आपण त्यांना विरोध केलाय का? नाही. मग त्यांनी आपल्याला विरोध आणि सगळ्या बांधवांनी, ओबीसी बांधवांनी आम्हाला सहकार्य केले, आम्हाला मदत सुद्धा केली.
म्हणजे सहकार्य केलं
फक्त हा
वर्गणी काढून दिले पैसे.
बरं का ओबीसी बांधवांनी तुम्हाला हा, पुढे या, पुढे या.
बर का,
हा.
पुढे हा.
जसं इंग्रजांनी आपल्या भारतावर दीडशे वर्ष राज्य केलं तशी रणनीती ही परमेश्वर ऐकून त्यांनी तीच रणनीती वापरते ते.
हम्म. हम्म. हम्म.
त्या नि- समाजामध्ये भांडणं लावायची, ते निर्माण करायची आणि ह्या ज्या तो सरकार करते या.
पोळी भाजण्याचं काम करतात. अजून काही तरुण माझ्यासोबत आहेत. या पुढे या, पुढे या. काय कशी परिस्थिती आता?
आज चौथा दिवस आहे.
बर
इथे दोन दिवस आपदा झाली, आज थोडी थोडी सोय व्हायला लागली.
बर बर बर. हा.
काय महाराष्ट्रामध्ये मराठी समाजाचे जेवढे आमदार आहेत त्यांनी नुसतं व्यासपीठावर येऊन इथं स- पाठिंबा देऊ नये, राजीनामा द्यावा.
हम्म. हम्म.
चौथ्या दिवशी सरकार दुसरं एखादं स्थापन होईल आणि आरक्षण भेटेल लगेच. त्यांनी घरात बांगड्या घालून बसू नये, इथं मुंबईत व्यासपीठावर यावं आणि राजीनामा.
हम्म.
आमच्या हक्काची लढाई, आमचं रक्त हक्क पण अर्ध्या मार्काहून पोलीस पोलीसच्या भरतीला हुकलेला माणूस आहे मी.
पोलीस भरती
पडले मला अठ्ठ्याण्णव मार्क होते तरी लागलो ना मी.
बर. लागला नाही. कधीची गोष्ट आहे?
ही दोन आरक्षण नसल्यामुळे नाही लागलो मी.
मला कुठं चालू आहे? गाव कोणतं तुमचं?
गाव जाल आहे आमचं.
बर.
महाराष्ट्रात जेवढे आमदार मराठी आमदार मतदार मताला निवडून आणि आरक्षण जर त्यांना द्यायचे आज सपोर्ट देऊ नये निसता, त्यांनी आरक्षणाला आम्हाला गरज आहे, त्यांना त्याची जाणीव पाहिजे. निसता येऊन सपोर्ट देऊ नये, इथं येऊन राजीनामा द्यावा आणि विधान परिषदेत नेऊन द्यावा, तो फक्त राजीनामा द्यावा.
येऊन फोटो काढू नये तर राजीनामा द्यावा अशी मागणी आहे. मराठा समाज मराठा समाज आक्रमक झालेलं एकंदरीत चित्र आहे. आज दुसरा दिवस आहे. मोठ्या प्रमाणावरती मराठा बांधव जे आहेत ते मुंबईकडे येत आहेत, कूच करतायत आणि आता कशा पद्धतीने शासन याच्यामधून तोडगा काढतंय हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. त्यासोबत मी गणेश आयकोडे, एबी मराठी न्यूज, मुंबई.